जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा, रात्री मी एक जे लग्नस्थळ का जुळत नाही याच्यावर जे मी व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावरती एका भावाची कमेंट आहे मला की जय भीम करून करून शेवटी भगवंत आलाच, हा कुठला भगवंत आहे हे नाही सांगितलं, भगवंत साक्षीला आला. तर भावा, हा पण माझा व्हिडिओ बघ. आपण नेहमी माझा भगवंत फक्त बुद्ध भगवान आहे. काय आपण कधी कुठं कार्यक्रम घेतला, काय केलं की म्हणतो बोला भीम भगवान की जय, बोला बुद्ध भगवान की जय आपण म्हणतो. काय तथागत भगवान गौतम बुद्ध, फक्त मी काय भगवान म्हणण्याऐवजी भगवंत म्हणले, परंतु माझं श्रद्धास्थान तथागत भगवान गौतम बुद्ध आहेत. आणि हेच विज्ञानवादी जो धम्म आहे त्या तथागतांना मी माझ्या मनातलं मी सांगत असते. आणि म्हणून कोणताही भगवंत नाही, सगळे मी धर्मग्रंथ चाळलेले आहेत, सगळं मी अंधकाराच्या खाईतून बाहेर आले, सगळं सगळं चाळलं आहे दादा मी. आणि म्हणून दादा मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही जी कमेंट टाकली ते अगदीच तुमचं मत बरोबर आहे, परंतु ह्या पृथ्वीच्या पाठीवर कुठं ना कुठं तरी एक या निसर्गामध्ये दैवी शक्ती आहे किंवा आपलं कर्म आहे आपल्या संगटचं, तीच आपल्याला सपोर्ट करणारं असतं. आणि ते आपल्यातला खरेपणा हीच आपली सगळ्यात मोठी ताकद असते, ती सिद्ध करण्याची हिंमत असते. जेव्हा आपण लबाड करतो ना, आपण लबाड बोलतो ना, थोतांड सांगतो ना, काहीतरी लोकांना उगाचच पब्लिसिटी करणं किंवा लोकांना पटवून देणं, खोटं बोलणं, रेटून बोलणं, ते मला जमत नाही. आणि म्हणून माझं श्रद्धास्थान तथागत भगवान गौतम बुद्ध आहेत. आणि म्हणून मी भगवंत म्हणले तर भावा मी फक्त भगवान बुद्धांनाच म्हणले, माझं कोणतंही आश्रयाचं स्थान किंवा श्रद्धास्थान नाही. माझं मरणं, माझं जगणं, माझं उठणं, माझं बसणं माझे तथागत भगवान गौतम बुद्ध आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुषांचा इतिहास मी वाचते. मी थोडं थोडं तुटकं पुटकं का होईना ती वाचते आणि त्यातून मला खरोखरच सत्यधर्म समजतो. आणि म्हणून मी सांगते की आपण जे पेरतो तेच उगवतं.
आपण जे पेरतो ते उगवतं. म्हणून भगवान बुद्धांनी स्वतःला देव म्हणून घेतलंच नाही. एवढं मोठं मोठं महान कार्य केलं, पण त्यांनी कुठं स्वतःला देव मानलंच नाही. त्यांनी जिथं तिथं काय सांगितलं, मी ज्या वेळेस माझा अनुभव लय मोठा आहे, मी याच्याही पुढं जाऊन सांगल काय की <clears throat> एक पुस्तक होतं माझ्याकडं. भावांनो, मी तुम्हाला सांगते, एक पुस्तक होतं माझ्याकडं. त्या पुस्तकामध्ये असं लिहिलं होतं, अल्लाह म्हणतो मै बडा, मैनेच पृथ्वी निर्माण करी. येशू म्हणतो मै बडा, मैच पृथ्वी निर्माण केली आदाम हवापासून. परत राम, विष्णू, हे ब्रह्म, महेश, शंकर हे सगळे काय म्हणतात, आम्ही पृथ्वी निर्माण केली. परंतु त्याच्या खाली एक वाक्य होतं, ते वाचलं मी. भगवान बुद्ध म्हणतात, आत्तदीप भव, तुझ्या बुद्धीला पटलं तर तू कर. तसं भगवान बुद्धांनी जी वाक्य ज्या क्षणाला मी वाचलं, मी त्यावेळेस भगवान बुद्धांनाही मी जवळून ओळखत नव्हते. आणि आता जसं लोक करतात फक्त लग्नापुरतं आणि मेलेल्या मड्याचं करण्यापुरतंच फक्त बाबासाहेब आणि बुद्धाचा फोटो हुडकायचा आणि आपलं कार्यक्रमापुरतं तेवढा विधी करण्यापुरता तेवढा बनती कुठं बघायचा, बौद्धाचारी कुठं बघायचं आणि लावायचं लग्न, हे होतं. तशीच मी पण होते. पण ज्या दिवशी मी खाली बुद्धांचं वाक्य वाचलं त्या दिवशी मला ते पटलं आणि मी ते स्वीकारलं. त्या दिवसापासून मी निश्चय केला की मी यापुढं काहीही करणार नाही. मला बुद्धांनी त्या दिवसापासून मी बुद्धांचं चारित्र्य आणलं, मी बुद्धांचे पुस्तकं आणले, मी सगळं वाचायला सुरुवात केली आणि त्या दिवसापासून मी पुन्हा म्हणलं नाही, आता माझं काही होऊ दे पण मागं फिरणार नाही मी. भावा, ज्या भावाने मला कमेंट टाकली त्या भावासाठी मी आज माझा व्हिडिओ बनवते. तर तशा परिस्थितीमध्ये मी माझे घरातले देव काढले.
देव काढले. भावांनो, तुमच्या माहितीकरता सांगते, मला सांगायची लाज नाही, माझं स्वतःचं वैयक्तिक जीवन. मी ख्रिस्ती धर्मसुद्धा स्वीकारला होता आणि मग मी बाप्तिस्मा घेऊन मी प्रचार करत होते, मी चर्चला जात होते. पण जेव्हा बुद्धांना वाचलं तेव्हा म्हणलं नको आता मला, बस मला आता कुठंच काय करायचं नाही. आणि जेव्हा देव काढले तेव्हा माझे स्वतःचे नातेवाईक मला काय म्हणले, तुला राहायला घरसुद्धा राहणार नाही, तू सगळं देव काढून फेकलं, तुझ्यावर काय कोप येतोय देवाचा बघ. मी म्हणलं उद्या जरी मला मरण आलं, उद्या जरी रस्त्यावर आले तरी चालेल, पण जो सत्याचा मार्ग तथागत भगवान गौतम बुद्धाने जो अष्टांग मार्ग दिला त्या अष्टांग मार्गाने मी जाण्याचा निषेध केला आहे आणि मी वचन दिलं आहे मी ह्याच्या पुढं काही करणार नाही. भावांनो, मी कुठल्याही प्रकारचं मी प्राण्याची हत्या किंवा काही काही करत नाही, मी काही करत नाही. आणि म्हणून तुमच्या माहितीकरता सांगते, माझं आश्रयाचं स्थान माझे बुद्ध भगवान आहेत, बुद्ध स्वामी आहेत, त्यांना बुद्ध स्वामी म्हणतात, बुद्ध भगवान म्हणतात, तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात. मग ते एक सकाळी सकाळी एक भजन पण आहे हिंदीतून की हे भगवान तथागत गौतम बुद्धं शरणं गच्छामि, हे भगवान तथागत बुद्ध बुद्धं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. तर भावा, त्या नावाचा भगवंताचा अर्थ म्हणजे काय, 33 कोटी देवातलाच भगवंत नाही, तर हे तथागत भगवान गौतम बुद्ध आहेत. हे सिद्धार्थ गौतम बुद्ध हे प्रबुद्ध मानव झाले आणि मग भगवान बुद्ध झाले. अशा प्रकारे मी त्यांचं असं नाव घेतलं. दादा, तुम्हाला मी आज ते नाव सांगते. तुम्ही त्या कमेंटमध्ये काय बोलले की तुम्ही त्याचं नावच नाही सांगितलं, तर ती ही माझं आश्रयाचं स्थान आहे, माझं कोणतंही स्थान नाही आहे. इथंच मी स्वतःला नम्र करते, कारण मी जेव्हा जेव्हा इथं येते ना, नतमस्तक होते, वंदन करते, त्यावेळेस माझ्या आयुष्यामध्ये खूप मला शांत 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 वाटतं. म्हणून आज माझा हा व्हिडिओ मी इथंच संपवते. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.